ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के इतका केला. तसेच ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आली. महत्त्वाची बाब अशी की जानेवारी दोन हजार पंचवीसपासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी तीन टक्क्यांनी वाढणार आहे. म्हणजेच हा भत्ता छप्पन टक्के इतका होणार आहे. याबाबतचा निर्णय हा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होळी सणाच्या आधीच घेतला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही पन्नास टक्के दरानेच महागाई भत्ता मिळत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना जुलै दोन हजार चोवीसपासून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. मध्यंतरी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाऊ शकतो असे बोलले जात होते. एवढेच नाही तर राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबतचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला असून मुख्यमंत्री महोदय लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेतील आणि याला हिरवा कंदील दाखवतील असे म्हटले जात आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा लांबणीवर पडताना दिसत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव तीन टक्के महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण की निधी वितरणामध्ये डी एसाठी तरतूदही करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार महिना अखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी आणि तसेच पेन्शनधारकांना वाढीव डी एकरिता आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटप करण्यात आलेले नाही. यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्यासाठी आता वाटच पाहावी लागणार आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. महिला व बाल विकास विभागासाठी आवश्यक असणाऱ्या निधीच्या वाटपांसाठी सर्वाधिक निधीचे वितरण हे करण्यात आले असल्याने सध्या निधी शिल्लक नाही आहे. म्हणून आता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्त्यासाठी पुढील महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्के करण्याबाबतचा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ दिला जाऊ शकतो अशी आपल्याला आशा बाळगायला हरकत नाही.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.